नमस्कार, DSD मराठीमध्ये आपले स्वागत. जुन्या आठवणी या सदरात आज आपण माहिती घेणार आहोत एका कृष्णधवल पौराणिक मराठी चित्रपटाची, जो मराठीतील पहिला बोलपट होता, जो एक मैलाचा दगड ठरला. एक प्रभात फिल्म कंपनीचा 1932 साली प्रदर्शित झालेला ayodhecha raja. या चित्रपटाचे दिग्दर्शक होते चित्रपती व्ही शांताराम. कथा आणि संवाद होते नावी कुलकर्णी यांचे. गीत आणि संगीत होते गोविंदराव टेंबे यांचे. या चित्रपटाचे चित्रीकरण कोल्हापुरात झाले होते. या चित्रपटात कलाकार होते हरिश्चंद्राच्या भूमिकेत गोविंदराव टेंबे, तारामती म्हणून दुर्गा खोटे, रोहिताश्व म्हणून सचित्र, विश्वामित्र म्हणून निंबाळकर, जटाधर म्हणून बी देसाई, दासीच्या भूमिकेत सुशीला या कलाकारांच्या कलेने सजलेली ही अनमोल कलाकृती 1932मध्ये प्रेक्षकांच्या भेटीला आली होती. हा चित्रपट प्रभात फिल्म कंपनीचा आणि दिग्दर्शक व्ही शांताराम यांचाही पहिला बोलपट होता. या चित्रपटाने इतिहास घडवला. दुर्गा खोटे यांनी अभिनय क्षेत्रात प्रवेश केला आणि महिलांना नवे दालन खुलं झालं. तसं पाहिलं तर 1931 साली आलेला आलम आरा हा चित्रपट पहिला भारतीय बोलपट होता. पण 2003मध्ये National Archives of India Pune आग लागली. या आगीत या चित्रपटाची प्रिंट जळून गेली. तर आपण बोलत होतो ayodhecha raja या चित्रपटाबद्दल. हा चित्रपट हिंदीमध्ये डब करण्यात आला होता. हिंदी आणि मराठी भाषेत डब होणारा हा पहिलाच सिनेमा होता. हिंदीत याचे नाव होते अयोध्येका राजा. यामध्ये मुन्शी इस्माईल फारोख यांनी हिंदी संवाद दिलं होतं. हा चित्रपट राजा हरिश्चंद्राच्या जीवनचरित्रावर आधारित होता. राजाची परीक्षा पाहण्यासाठी विश्वामित्र ऋषी येतात. दक्षिणा म्हणून सिंहासनाची मागणी करतात. स्वप्नात दिलेला शब्दही राजा पाळतो. त्यानंतर त्याला किती हाल सहन करावे लागतात, बायको मुलांना विकावे लागले, राजाची फार सत्व परीक्षा पाहिली जाते आणि शेवट गोड होतो. अशा प्रकारचं हे कथानक आहे. या चित्रपटाचं वैशिष्ट्य होतं ते म्हणजे यातील 15 गाणी. चित्रपटांच्या कथा गाण्यांच्या माध्यमातून पुढे सरकत जाते आणि प्रेक्षकांची उत्कटता वाढवत जाते. तर आज आपण ayodhecha raja या चित्रपटाबद्दल थोडक्यात जाणून घेतले. या चित्रपटाबद्दल आपल्या काही आठवणी असतील तर जरूर कमेंट करा. जुन्या आठवणी या भागात आपण अशा जुन्या चित्रपटांची थोडक्यात माहिती घेणार आहोत. तुम्हाला कोणत्या सिनेमाबद्दल माहिती घ्यायला आवडेल ते सुद्धा कमेंट करून जरूर कळवा. पुन्हा भेटूया जुन्या आठवणी पुन्हा जाग्या करण्यासाठी उद्या रात्री 7:30 वाजता आपल्या DSD मराठीवर.